नमस्कार मित्रांनो, मी नरेंद्र काबाडी आणि तुम्ही पाहतात न्यूज छत्तीस महाराष्ट्र, एक निर्भीड आणि निष्पक्ष यूट्यूब चॅनल. आज अतिशय महत्त्वाच्या विषयावर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. मित्रांनो, एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारत स्वतंत्र झाला आणि धर्माच्या आधारावर पाकिस्तानची निर्मिती झाली. पण भारत एक निधर्मवादी देश बनला आणि गेल्या तीस चाळीस वर्षात या निधर्मी देशाची धर्मशाळा कशी झाली हे कळलंच नाही. राजरोज पाकिस्तानी अतिरेक्यांचे रस्त्यावर, चौकात, मंदिरात, रेल्वे, संसदेवर दहशतवादी हल्ले आणि दुसऱ्या बाजूला रोहिंगे, बांगलादेशी यांची करोडोंच्या घरात घुसखोरी. त्यांनी बिनदिक्कत भारतात घुसायचं, कामधंदे करायचे आणि भारतीय नागरिक असल्यासारखं राहायचं. राज्यकर्त्यांना काय, आम्हाला त्यांच्या मतांशी मतलब, देशाचा सत्यानाश का होईना. पण सुदैवाने दोन हजार चौदा नंतर बरीच परिस्थिती बदलत गेली. गोली का जवाब गोलेसे आणि घरात घुसून अद्दल घडवण्याचा सपाटा लावला. पण यापेक्षाही खतरनाक आव्हान होतं ते या देशात घुसलेल्या जवळजवळ वीस करोडहून अधिक घुसखोरां घुसखोरांचं. त्यांना शोधणार कसं आणि इथून हाकलणार कसं? पण आता एक एक गोष्टी डिकोड होत आहेत. मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये सरकारने सर्व लोकांचं जनधन अकाउंट ओपन करण्याचा निर्णय घेतला. साहजिकच त्याला पॅन कार्ड जोडण्यात आलं. त्यानंतर पॅन कार्ड, आधार कार्ड आणि मोबाईल नंबर परस्परांना लिंक करण्यात आले. त्यामुळे सरकारकडे जवळजवळ सर्व भारतीयांचा विनासायास डेटा जमा झाला. आता हा डेटा अल्गोरिदममध्ये टाकण्यात आला. व्यक्तीचं नाव, कुठे राहतो, अकाउंटमध्ये कसे कसे व्यवहार झाल्यात, कुठून पैसा येतोय, कुठे पैसा जातोय, कुठे कुठे फोन केले जात आहेत, कुठून फोन येतात, परदेशात कुठे कुठे प्रवास केलाय, याची कुंडलीच सरकारने आपल्या ताब्यात घेतली. म्हणजे आता गुन्हेगाराला वाचण्याची शक्यता संपून टाकली. सुरुवातीला सरकारने एस आय आर म्हणजेच स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन करण्याचं ठरवलं. सरकारी यंत्रणेला कडक निर्देश दिले. नागरिकांना काही महत्त्वाचे डॉक्युमेंट दाखवावेच लागणार होते. सुरुवात बंगालमध्ये झाल्यानंतर तब्बल साठ लाख लोक संशयित सापडले. त्यातले अनेक देश सोडून गेले किंवा इतरत्र पळाले. युपीमध्ये जवळजवळ तीन करोड लोक अपात्र ठरले आणि अजून तीन करोड लोकांवर टांगती तलवार राहू शकेल.
मित्रांनो, सरकारची ही छोटीशी टेस्ट होती. कोणत्याही परिस्थितीत सर्व नागरिकांना आपल्या भारतातील जन्माचा खरा पुरावा द्यावाच लागणार आहे. आधार कार्ड, पॅन कार्ड नाही. आणि आपल्या आई वडील, आजी आजोबा यांचा देखील पुरावा द्यावा लागणार आहे. त्यामुळे या देशात मोठ्या प्रमाणात स्वच्छ भारत अभियान सुरू झालेलं आहे. आता याला तमाम समाजवादी, मानवतावादी, धर्मनिरपेक्षवादी विरोध करतीलच, पण त्यांच्या म्हणण्याला कोणीही भीक घालणार नाही, कारण राष्ट्रीय सुरक्षा पुढे कोणाचं काही चालणार नाही. मित्रांनो, यांच्या साहाय्याने देशात गजवाए हिंद करण्याचं आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे. भारतात पुन्हा दंगली घडवायच्या आहेत आणि भारताचे तुकडे करायचे आहेत. त्यावर वेळीच उपाययोजना करण्यात येत आहे. एस I R नंतर गव्हर्नमेंटनी स्पष्ट सांगितलेलं आहे, अवैध नागरिकांनी भारत भारत सोडून निघून जा, नंतर खूप मोठी ॲक्शन घेतली जाईल. त्यांना जावंच लागणार आहे, कारण पाचर मस्त मारली आहे की त्यांचं सिम कार्ड बंद होईल, बँक अकाउंट बंद होईल, रेशन कार्ड बंद होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना मतं देण्याचा अधिकार पण उरणार नाही. ते इथे थांबून काय करणार आहेत? आणि तरी देखील काही लोक इथे थांबतीलच, पण गव्हर्नमेंटचा यावर प्लॅन बी पण असेलच. अशा लोकांना जो कोणी काम देईल, त्यांना राहायला घर देईल, पैसे देईल, अशांवर करडी नजर असेल. अशांवर भारतीय सुरक्षा कायद्याअंतर्गत मोठी कारवाई होईल. यापुढे घुसखोरांवर दिसता क्षणी गोळी घालण्याचे आदेश देण्यात येतील. त्यामुळे भारताचा गजवाए हिंद करण्याचं त्यांचं स्वप्न धुळीस मिळालंच आहे, पण त्यांच्या मतांवर खुर्च्या उभवणाऱ्या राजकीय राजकीय पक्षांचे देखील मनसुबे धुळीस मिळणार आहेत. यापुढे घुसखोरांनी लक्षात ठेवा ठेवावं, अब ना आओ बस जाओ, घर हमारा है. ये बदलता भारत है. तुमचे चोचले आता चालणार नाहीत. इथला रोजगार हा इथल्याच लोकांना मिळायला हवा. इथे शांती आणि सुरक्षा नांदायला हवी. आम्हाला लंडन किंवा न्यूयॉर्क सारखा आमच्याकडे महापौर नको हवा आहे. आमचा देश आम्हाला सुरक्षित चालवायचा आहे आणि तो चालवायला आम्ही समर्थ आहोत. मित्रांनो, तुर्तास थांबतो. व्हिडिओ कसा वाटला प्रतिक्रिया द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.